तुम्ही कधी असा क्षण अनुभवला आहे का, जेव्हा सगळं थांबलेलं वाटतं, जेव्हा यश दूर आहे, सगळे पुढे जात आहेत आणि आपण मात्र तिथेच अडकलेले आहोत? कधी वाटतं का, काय एवढी मेहनत करूनही काहीच होत नाही? कधी वाटतं हा संयम आपण ठेवतोय पण तो फळ देईल का? आजचं हे बोलणं त्यांच्यासाठी आहे जे हरण्याच्या उंबरठ्यावर उभे आहेत पण अजूनही विश्वास सोडलेला नाही, जे स्वतःवर काम करत आहे तरीही समाजाच्या अपेक्षांनी दमले आहेत. Welcome to Manyug Audiocity. यश मिळत नाही, ते घडवावं लागतं. यश म्हणजे नशिबाची देणगी नाही. यश म्हणजे दररोज स्वतःशी झालेला संघर्ष. इतरांना वाटतं हा यशस्वी आहे कारण त्याचं नशीब भारी आहे, पण नशिबासमोर थांबलेली मेहनत अनेकदा जिंकते. यश मिळत नाही, ते तयार करावं लागतं. कधी थांबून स्वतःला विचार करा, मी रोज काय शिकलो? मी कालच्या तुलनेत काय किती बदललो? मी किती संयम ठेवला? ही उत्तरच तुम्हाला यशाच्या दिशेने नेतात. स्वतःवर मेहनत घ्या, कारण इतरांना तुम्ही नाही बदलू शकत. रिअल लाईफ उदाहरण. अशोक नावाचा तरुण मध्यमवर्गीय घरातून आलेला. इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं, पण इंग्रजी बोलता येत नव्हतं. कॉलेजमध्ये खूप अपमान सहन केला. लोक हसत टिंगल करत होते, पण तो कुठेही विरोध करत बसला नाही. त्याने स्वतःवर मेहनत घ्यायला सुरुवात केली. रोज 15 मिनिटे इंग्रजी वाचन, ऐकणं आणि बोलणं. 2 वर्षात तो इन्फ्लुएंट झाला आणि आज तो एक ट्रेनर आहे. स्वतःला घडवणं हे एकमेव क्षेत्र आहे जिथे आपण पूर्ण कंट्रोल ठेवू शकतो. इतरांनी काय करावं हे आपण ठरवू शकत नाही, पण मी काय शिकतोय हे नक्कीच ठरवू शकतो. संयम हा यशाचा खरा मूलाधार आहे. आपण झाड लावतो, 2 दिवसांनी फळं येतात का? नाही. आपल्याला माहीत असतं की माती, पाणी, सूर्यप्रकाश, वेळ हे लागेल. मग का नाही स्वतःच्या यशाबाबत संयम ठेवत? संयम म्हणजे थांबणं नाही. संयम म्हणजे चालत राहणं, वाट पाहत. एकदा स्वामी विवेकानंद एका तरुणाला म्हणाले, तू इतका संयम गमावतोस म्हणजे तू स्वतःवर विश्वास ठेवत नाहीस. संयम म्हणजे आत्मविश्वास. संयम म्हणजे आपल्या प्रयत्नांवर असलेली श्रद्धा. मुलांसारखं स्वतःला घडवा. लहान मूल चालायला शिकतं, 10 वेळा पडतं तरी पुन्हा उठतं. कोणी त्याला समजावत नाही की उठ, पण त्याची इच्छा असते चालायला शिकायची. आपण मोठं झालो आणि पडायचं बंद केलं का? कारण आपण यशाच्या एका परिणामावर फिक्स झालो. अपेक्षा वाढल्या, संयम गेला आणि प्रयत्न कमी झाले. यशस्वी माणूस तोच जो स्वतःच्या चुका मोकळेपणाने स्वीकारतो आणि पुन्हा प्रयत्न करतो.
मौन मेहनतीचं मोठं लक्षण आहे. जे खरंच मेहनत घेतात ते गोंगाट करत नाहीत. ते इंस्टाग्रामवर स्टेटस टाकत नाही. ते रोज स्वतःशी प्रामाणिक असतात. Work in silence, let your success make the noise. प्रत्येक दिवशी तुमचा एक मायक्रो बॅटल असतो. तिथे तुम्ही हरला तर कोणाला माहीत पडणार नाही, पण तुम्हाला माहीत असतं तिथे तुम्ही जिंकलात. तेव्हा हीच सवय भविष्यात मोठं यश देईल. यशाची वाट ही स्वतःच्या तडजोडीवर चालते. तुम्हाला सक्सेस हवंय तर सायंटिफिकली स्वीकारा. बाहेरच्या पार्टीज, एंटरटेनमेंट, स्क्रोलिंग, ॲप हे सगळं कमी केल्याशिवाय सक्सेस मिळणार नाही. एक उदाहरण, रतन टाटांनी एकदा म्हटलं, संयम म्हणजेच शॉर्ट टर्म कम्फर्टला नकार देणं लाँग टर्म ग्रोथसाठी. धैर्य, शिस्त आणि प्रयत्न हे त्रिसूत्र आहे यशाचं. धैर्य, कारण अपयश येणारच. शिस्त, कारण कन्सिस्टन्सी लागते. प्रयत्न, कारण कोणतंच यश विनामूल्य मिळत नाही. प्रत्येक यशस्वी व्यक्ती कुठेतरी एकटेच चालत होते. लोक हसत होते, नाकारत होते, पण त्यांनी संयम ठेवला स्वतःवर, स्वतःच्या मेहनतीवर. म्हणूनच संपत्ती नाही, परफेक्ट टाइम नाही, बॅकअप नाही, तरीही जे प्रयत्न करत राहतात त्यांच्यावर काळाची कृपा होते. तुमचा आजचा संघर्ष उद्याची प्रेरणा ठरू शकते. तुमचं आयुष्य इतरांना बोरिंग वाटेल, पण तुम्ही रोज स्वतःला घडवत असाल तर एक दिवस तेच लोक तुमचं कौतुक करतील. एक दिवस येईल जेव्हा तुमच्या स्टोरीवर लोक रील बनवतील, पण त्यासाठी तुम्ही आज रिअल राहा. आजपासून एक वचन द्या, मी दररोज स्वतःवर मेहनत घेईल. संयम ठेवणं, अडचणीतही विश्वास ठेवणं ही तुमची नवी ओळख ठेवा. धन्यवाद.